तर मित्रांनो, खरीप हंगाम 2023मध्ये शेतकऱ्यांना विविध नैसर्गिक संकटांना सामोरे जावं लागत होते. याच माध्यमातून शेतकऱ्यांमध्ये पूरपरिस्थिती व अतिवृष्टी यामुळे बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले. याच माध्यमातून आता अवेळी पाऊस यामुळे शेतकऱ्यांचे अतोनात प्रकारचे नुकसान झाले. याच माध्यमातून
यामध्ये अतिवृष्टी, पूर, अवेळी पाऊस यामुळे शेती पिकांचे अतोनात प्रकारचे नुकसान झाले. यामध्ये नांदेड जिल्ह्यातील एक नुकसान भरपाई वितरित करण्यासाठी याद्या आलेल्या आहेत. त्यामध्ये तालुका, विभाग तसेच जिल्हा व गावनिहाय याद्या तयार करण्यात आलेल्या आहेत. त्यामध्ये काही जणांचे नावे आलेली नाहीत. यांच्यासाठी नांदेड जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांच्याकडून एक परिपत्रक तयार करण्यात आलेले आहे. त्यांना काही सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्याबद्दल थोडक्यात जाणून घ्यायचा प्रयत्न करणार आहोत.
आणि ह्या परिपत्रकाद्वारे सर्व तहसीलदारांना सूचना देण्यात आलेल्या आहेत आणि ज्यांची नावे आलेली नाहीत त्यांच्यासाठी ह्या सूचना त्यांनी त्यांच्यापर्यंत पोहोचवाव्यात आणि जी काय माहिती आहे ते जमा करून घ्यावीत, या पद्धतीने सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्याबद्दल थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. यामधील विषय आहे अतिवृष्टी, पूर, अवेळी पाऊस इत्यादीमुळे झालेल्या शेती पिके व शेतजमीन नुकसान संबंधाने जून 2023पर्यंत निर्गमित करण्यात आलेल्या सर्व शासन निर्णय अंतर्गत लाभार्थ्यांना माहिती अपलोड करण्याची सुविधा केवळ 10/1/2024पर्यंत असते, याबाबत माहिती व सूचना देण्यात आलेल्या आहेत. यामध्ये संदर्भ माननीय उपसचिव, मदत व पुनर्वसन, महसूल व वन विभाग यांच्याकडून संदेश देण्यात आलेला आहे. 2/1/2024 या दिवशी हा संदेश देण्यात आलेला आहे आणि यामध्ये या विषयाकरता प्रकरणी माननीय उपसचिव, मदत व पुनर्वसन, महसूल विभाग व वन विभाग, मंत्रालय, मुंबई यांनी अतिवृष्टी व पूर, अवेळी पाऊस यामुळे झालेल्या शेती पिके व शेतजमीन नुकसान संबंधात लाभार्थ्यांना माहिती अपलोड करण्याबाबत मार्गदर्शन व निर्देशन अनुषंगाने RNR online panchnama payment disbursement portal यावर प्राप्त संदेश अनुसार माहीत जून 2023पर्यंत शासनाकडून निर्गमित करण्यात आलेल्या सर्व शासन निर्णय अंतर्गत लाभार्थ्याची माहिती अपलोड करण्याची सुविधा केवळ 10/1/2024पर्यंत असेल बाबत कळवण्यात आले आहे की, तसेच प्रकरणी जे सामायिक खातेदार अथवा परगावी असलेले किंवा इतर लाभार्थी आधार व इतर आवश्यक माहिती देत नसतील तर भविष्यात अडचण निर्माण होईल, यासाठी त्यांना 5 ते 7 दिवसांची मुदत देण्यात येत आहे आणि याबद्दलचा नोटिसा देण्याचे निर्देश आहेत. याबाबत सबद माननीय उपसचिव महोदय, उपरोक्त संदेश अनुषंगाने आपले तालुक्यातील आवश्यक ती कार्यवाही करावी, तसेच कुणीही पात्र लाभार्थ्यांची वंचित राहणार नाही यासाठीची जबाबदारी व दक्षता घेण्यात यावी.
याबद्दलचे नांदेड जिल्ह्यांचे जिल्हाधिकारी यांच्याकडून एक सूचनापत्र व निर्देशपत्र काढण्यात आलेले आहेत आणि यामध्ये कोणीही अपात्र होणार नाही यांची काळजी घ्यावी असे तहसीलदारांना यांनी सूचनापत्र दिलेले आहे. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला अवश्य उपयोगी पडेल ही आशा करतो आणि ज्यांची नावे आली नाहीत त्यांनी 10 तारखेपर्यंत सर्व आधार कार्ड, बँक पासबुक व आपले सातबारा किंवा होल्डिंग हे अपलोड करावेत ही विनंती. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहिती, तोपर्यंत धन्यवाद.